सोशल मीडियावर लग्नाचे मजेदार व्हिडिओ अनेकदा व्हायरल होतात. अलीकडेच असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हे पाहिल्यानंतर लोकांना हसू आवरत नाही. या व्हिडिओमध्ये त्याच्या वहिनीसोबत स्टेजवर नाचत होता, पण कधीच ट्विस्ट आला तेव्हा वधूही दुसऱ्या कोणासोबत नाचू लागली. मेहुणा मेहुणीसोबत नाचत होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका लग्न समारंभात असल्याचे दिसते, जिथे वर त्याच्या मेहुणीसोबत स्टेजवर नाचताना दिसतो. त्याचवेळी वधू एका अनोळखी व्यक्तीसोबत नाचताना दिसते. व्हिडिओच्या सुरुवातीला वर त्याच्या मेहुणीसोबत स्टेजवर नाचताना दिसत आहे. वहिनीही भावासोबत रोमॅन्टिक नाचत आहे. भावजं आणि वहिनी दोघेही मजेशीर पद्धतीने नाचत आहे. तिथे उपस्थित असलेले पाहुणेही त्याच्या नृत्याबद्दल टाळ्या वाजवून त्याला प्रोत्साहन देत आहे. वराच्या त्याच्या मेहुण्यासोबतचा उत्साह आणि मेहुण्याच्या खेळकर कृती पाहून लोक व्हिडिओवर कमेंट करण्यापासून स्वतःला रोखू शकले नाहीत. वधूही दोन पावले पुढे गेली. व्हिडिओमध्ये पुढे आतापर्यंत शांत बसलेली वधू अचानक स्टेजवर उभी राहते. लग्नातील एक पाहुण्यासोबत नाचू लागते. हा पाहुणा कदाचित वराचा मित्र किंवा त्याचा भाऊ असू शकतो. वधूचा नृत्य इतका अद्भुत आणि मजेदार आहे की संपूर्ण वातावरण आनंदाने भरून जाते. एका बाजूला वर वहिनी नाचत होते, तर दुसऱ्या बाजूला वधू आणि तिचा नृत्य साथी नाचत होता.